अंबाजोगाई तालुक्यातील जवळगाव गावच्या गायरानात जमीन वहिती करणारे गायरानधारक अनेक दिवसापासून धरणे आंदोलन करत आहेत. मात्र महसूल प्रशासनाने गायरानात सुरू असलेल्या या धरणे आंदोलनाची दखल घेतली नाही, असे का, असा प्रश्न केला असता धरणे आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार सरपंच व ग्रामसेवकांच्या बोगस सह्या करून अंबाजोगाईच्या एका कुटाणखोर स्वार्थी उद्योगपतींनी आदित्य ग्रीन सौर ऊर्जा निर्माण करणाऱ्या कंपनीला दिला होता. त्यानुसार कंपनीने महसूल खात्याचे तलाठी व तहसील कार्यालयाचा ही जमीन पडीक असल्याचा अहवाल मागितला. त्यावेळी असणाऱ्या तलाट्यांनीही सदरील जमीन पडीक असल्याचे प्रमाणपत्र दिल्याने कंपनीने हा प्रोजेक्ट मंजूर केला. काही दिवसापूर्वी सदरील कंपनीने जे सी बी घेऊन आले. आम्ही कसत असलेल्या जमिनीत जे सी बी झाडे तोडू लागली. सदरील जमिनी वहिती करणाऱ्या शेतकऱ्यांनी याला विरोध केला. कंपनीच्या अधिकाऱ्यांना हुसकावून लावले. विद्यमान ग्रामपंचायतचे सरपंच व ग्रामसेवकांनी सुधारित ठराव कंपनीला दिला, मात्र कंपनी मान्य करायला तयार नाही. त्यांना बोगस ठराव मान्य आहे, मात्र सदरील सुधारित ठराव मान्य नाही. कंपनीच्या या आडमुठ्या भूमिकेविरुद्ध तसेच प्रत्यक्षात कसत असलेल्या जमिनी आमचे घरे असताना जमीन पडीक असल्याचे प्रमाणपत्र देणाऱ्या तलाट्यावर कार्यवाही करावी या मागणीसाठी गायरानातच धरणे आंदोलन आम्ही करत आहोत. प्रशासन दखल घ्यायला तयार नाही. स्थानिक पातळीवर गावचे सरपंच हारे नवनाथ हारे टेकाळे तसेच अशोक पालके धीमंत राष्ट्रपाल यांनी गायरान हक्क परिषद आज घेतली. जवळगाव हे गाव परळी विधानसभा मतदारसंघात येते. जिल्ह्यात दोन कॅबिनेट मंत्री आहेत. त्यांनी आम्हा गायरानधारकांच्या प्रश्नात लक्ष का घातले नाही हेच आम्हाला समजत नाही. आमचा प्रश्न ते चुटकीसरशी सोडवू शकतात, मात्र आमच्या प्रश्नाकडे बघायला या दोन्हीही मंत्र्यांना वेळ का नाही हे मात्र आम्हाला समजू शकले नाही, असाही सवाल आंदोलकांनी केला.
जवळगावच्या गायरानधारकांनी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आज आम्ही राज्यस्तरीय गायरान परिषदेला इथं आलेलो आहोत. या निमित्तानं सरकारचं धोरण किती गरीब विरोधी आणि एकूणच कष्टकरी जनतेच्या विरोधात सरकार कसं वागू लागलेलं आहे त्याचा हा सर्वात नीच असा उदाहरणाचा भाग आहे. ग्रामपंचायतनं जवळगावच्या गायरानधारकांच्या बाजूनं ठराव दिलेला आहे. इथं उभी पिकं आहेत, इथं उभी पिकं आहेत आणि तलाठी लिहून देतो की ही पडीक जमीन आहे, तलाठी लिहून देतोय की ही पडीक जमीन आहे आणि तहसीलदार त्याच्यावरती शिक्कामोर्तब करतात. तर ही जी परिस्थिती आहे ही परिस्थिती या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या कॉर्पोरेट भांडवलशहांच्या सरकारचा ह्या धोरणाचा भाग आहे की जे काही अधिकार संविधानानं गोरगरिबांना मिळाले होते ते अस्पृश्य जाती जमातींना मिळाले होते, आदिवासींना मिळाले होते, त्या अधिकारामध्ये यांना आता ठेवायचं नाही आणि खाजगीकरणामध्ये खाजगीकरणाच्या वरवाट्याखाली यांना चे चेंगरून टाकायचं अशा प्रकारचा जे धोरण आखलेलं आहे त्या धोरणाचा प्रतिकार आम्ही केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि ही गायरान हक्क परिषद संपल्याच्या नंतर या अंबेजोगाईचा तलाठी, जो कोणी जवळगावचा तलाठी आहे आणि जो कोणी तहसीलदार आहे त्याचं निलंबन झा होईपर्यंत हे आंदोलन हे कायम स्वरूपाचं राहणार आहे.
माझं नाव बाळासाहेब शेषराव हारे. आमची जमीन ही आम्ही एकोणीसशे एक्क्याण्णवपासून वाहत आहोत. आम्हाला कळत नव्हतं त्यावेळेस पण वडील वाहत होते. नंतर आम्हाला कळाल्यावर आम्ही चांगल्या पद्धतीत ही जमीन केली. जमीन करीत करीत जवळपास बावीस तेवीस वर्षे आम्ही वाहिली स्वतः. आधी वडिलांना दहा वीस वर्ष वाहिली. त्याच्यानंतर इथं एक आदित्य ग्रीन नावाचा प्रकल्प आणला गाववाल्यानं, म्हणजे याच्यात गावातलाच माणूस कारणीभूत आहे. त्याला आम्ही <clears throat> आम्हाला आम्ही अनेक आमिष दावले त्यानं की तुम्हाला हा दहा हजार देतो, पाच हजार देतो, तुमच्या मुलाला नोकरी लावतो. तरी पण आम्ही त्या आमिषाला बळी नाही पडून आम्ही त्याची मशीन बिशन आडविल्याच्या नंतर पुन्हा डबल त्यानं पोलीस फोर्स आणून आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये ठेवून नेऊन ठेवून डबल मशीन पाच आणले तर पाच हजार रुपये तासानं. गावातला कुणी इना झाला तरी त्यानं <clears throat> तरी त्यानं असंच लोकांनी पैशाचे दोन पैसे देऊन इथं आणले आणि ही झाडं झुडपं एवढे सगळे झाडाचा नष्ट नाही नष्ट करून टाकला त्यानं. पिकाचा आमचे अक्षरशः उभी पिकं होते, हरभरे, ज्वारी, आंब्याचे झाडं. हां, ह्यांना आम्हाला कुठल्याही प्रकारचं काही न कळविता अचानक मशीन घेऊन येले. आम्ही सहा महिने झाले ह्या लढ्यात ल लढायला, अक्षरशः आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. सहा महिने झाला आम्ही ह्या रानाला धरून आहोत. आम्ही गेल्याच्या नंतर गावात सगळा चाकाचोळा घेऊन इथं मशीन घेऊन येऊन डबल माणसाचा आकार बघता इथं नसले की काम करायला लागले. ही शासनानं वेळीच दखल घ्यावी आणि ह्याचा बंदोबस्त शासनानं करावा.
ज्या तलाट्यानं तुमच्या ह्या जमिनी पडक आहेत त्या तलाट्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
ज्या तलाट्यानं हां ह्या तलाट्यानं तलाट्याला सस्पेंड करण्यात यावं. आमची पहिली एकीला नोंद असून आमचा पंचनामा आहे इथं, काही सगळा रिकामा अहवाल वरी पाठवून ह्या जमिनीची <clears throat> collector साहेबानं ऑर्डर देऊन इथं ह्या गुत्तेदाराला आणलेला आहे. तरी ही ऑर्डर कलेक्टर कलेक्टर साहेबाच्या अजून बी हातात आहे. त्यानं काही मुद्दे सोडलेले आहेत की ही ऑर्डर कॅन्सल त्यांच्या हातानं होऊ शकते, एवढीच आमची त्यांना कळकळीची विनंती आहे.
तुम्हाला दुसरा एक माझा प्रश्न होता, या मतदारसंघातले दोन मंत्री आहेत सध्या राज्यामध्ये, मग त्यांना काय तुमचं म्हणणं आहे?
हां हां
तुमची तुम्ही या मतदारसंघातले जनता आहात, तर त्यांना तुमचं काय म्हणणं आहे?
माझं एवढंच कळकळीचं म्हणणं आहे की धनंजय भाऊनं ही जर शब्द टाकला की माघारी सुद्धा प्रोजेक्ट रद्द होऊ शकतंय. त्यानं जर एक कलेक्टरला फोन केला तर हे आजची आज सुद्धा काम बंद होत आहे. आणि एवढंच माझं म्हणणं आहे. मी भाऊला यावेळेस म्हणलेलं होतं विधानसभेच्या वेळेस, भाऊ ही प्रकल्प आलेला एवढा कॅन्सल करा, तर त्यावेळेस मला त्यानं म्हणलेले होते बघू. ही वरी सभागृहामध्ये मी बोललेलं आहे.
सांगा, नाव काय तुमचं?
राजेभाऊ मुकुंद नामपल्ले, राहणार जवळगाव. हां, आणि आम्ही गायरानधारक आहेत. आणि इथं काही तलाट्यानं आम्हाला कुणाच काही नोटीस दिली नाही, कुणा काही दिलं नाही. आणि अचानकच ते सौर ऊर्जा प्लेट बसवायला आले, जेसीब्या घेऊन आले, काही बायाला आमच्या दाबदडप केली त्यानं, काही बाया नेले आमच्या काही पोलीस स्टेशनला. पण आम्ही इथं होऊ देणार नाहीत. आमच्या वडिलापासून आम्ही कसून खातावी आणि जर हे जर आमच्या हातातून गेलं तर आम्हाला जगायचं कशावर? आम्ही आमची उपजीविकाच ह्याच्यावर आहे आमची.
हे गायरान किती वर्षापासून तुम्ही कसता?
ते आमच्या वडीलसुद्धा काढीत होते एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून. आमचे वडीलसुद्धा सांगत होते, आमच्या वडिलाला सुद्धा जेल झाली होती. त्यानं सुद्धा सांगितलं आम्हाला बुवा मी धरलेला आहे, कुदळीनं खंदून काढलं. आणि पुन्हा हे तलाट्यानं आम्हाला कुणालाच नोटीस नाही, काही नाही. आणि ग्रामपंचायतनं ठराव आमच्या बाजूनं दिला आहे. ग्रामपंचायतसुद्धा म्हणते की बुवा तुमचं तुम्ही कसून का त्यांना करू देऊ नका. आम्ही करू दिलं नाही इथं, तरी त्यानं पोलीस बळाचा वापर करतात, पोलीस घेऊन येतात. आमचे आंब्याचे झाडं पंधरा आंब्याचे झाडं उपटून काढले त्यानं. आता हे सुद्धा फळाचे झाडं आहेत. आणि ते सांगाय गेलं तर आम्ही पोलीस केस करू, तुम्हाला मागट्याला जमिनी कशाला पाहिजे, तुम्ही शेणं काढूनच जगा, असं ते गुत्तेदार सुद्धा म्हणते. काही गावातले ते एक दोन गुत्तेदार दिलेले आहेत, ते सुद्धा म्हणले तुम्हाला मागा मारल्या जमिनीची काय गरज आहे, तुम्ही शेण काढून तुमचं पोट भरतंय.
बर,
हे असे आम्हाला दमदाटी करायलेत.
हे आता गायरानधारक, ह्या गायरानामध्ये जवळपास किती शेतकरी म्हणजे तुम्ही आहात?
आम्ही आम्ही चौदा माणसं आहेत इथं.
बर,
सगळ्याला कोणाला एकर भर आहे, कोणाला अर्धा एकर आहे, तेवढ्यामध्ये उपजीविका आमची भागवीत आहो.
ते कंपनीचे लोक आल्यानंतर काय म्हणले तुम्हाला?
कंपनीचे लोक सुद्धा म्हणले इथून तुम्ही निघा, म्हणले आम्ही जमीन भाडेतत्वावर घेतली आणि तुम्हाला जमीन तुम्ही कोण लोकांचे आहेत? आम्ही म्हणलो आम्ही मांगाचे आहेत, काही महाराचे आहेत, मराठीचे आहेत. तर ते लोक म्हणले तुम्हाला मांगा महाराजा जमिनीची काय गरज आहे, तुम्ही आमचे शेणं काढून जगायचं सोडून तुम्ही ह्याच्यामध्ये कशामुळे थांबायला आहो?
मग आता गुत्तेदाराला तुम्ही इथून परतून लावला ना?
इथून गुत्तेदाराला परतून लावलं तरी त्यानं परत पुन्हा आणि पोलीस फोर्स आणला, ही झाडं उपटून काढले त्यानं. आम्हाला बाया पोराला वडीत नेलं, गाडीत बसविलं आणि बर्दापूरला एक दिवसभर आम्हाला पोलीस स्टेशनला ठेवलं त्यानं.
आता तुमची जे धरणे तुम्ही बस धरण्याला बसलात, तुमची मागणी काय?
आम्ही मागणी आम्हाला इथं होऊ देणार नाहीत. आम्ही आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, लेकरं बाळ आम्ही काय खाऊन जगायचं, जगवायचे कशावर आम्ही? आणि एकतर सरकारनं सगळं जेसीब्या काढल्या, काही काढले, एक तर स्वच्छ करायला मजुरी बी नाही आम्हाला, आणि सगळं काही खुरपणसुद्धा बायाला नाही, त्यानं तणनाशक काढले, काही काढले, आम्ही जगायचं कशावर? हे तेवढं आमचं सांगणं आहे की ते आम्ही इथं होऊ देणार नाहीत काही झालं तरी.
मग आता शेवटी हे कंपनी जोपर्यंत जात नाही तोपर्यंत तुम्ही बसणार?
आम्ही धरणं आंदोलन इथंच करणार, आम्ही उठून जाणार नाही. जोपर्यंत कंपनी परत जात नाही तोपर्यंत आम्ही इथंच बसून राहणार.
माझा दुसरा प्रश्न असा होता की तुमची ही जा जमीन पडक आहे असं तलाट्यानं अहवाल दिल्याची अशी चर्चा होती.
हां, तलाट्यानं ही गपचीपच काम केलेलं आहे. आम्हाला कुणालाच काय सांगितलं का? सध्या सुद्धा ज्वारी आहेत, हरभरे आहेत, गहू आहेत काही ठिकाणी, काही ठिकाणी ज्वाऱ्या सुद्धा आहेत, उभे पिकं आहेत आमचे, उभ्या पिकानं घातले सगळं. आणि आंब्याचे झाडं सुद्धा लावले होते आम्ही.
त्या तलाट ज्या तलाट्यानं हा अहवाल दिला त्या तलाट्याच्या विरुद्ध तुम्ही काही तुमच्या धरणे आंदोलनामध्ये काही दिसणार मुद्दा?
ती आम्हाला ती तलाठीच माहीत नव्हतं, ती अहवाल दिल्यालाच आम्हाला माहिती होऊ दिली नाही, काही काहीच माहिती होऊ दिली नाही आम्हाला.
आणि अचानकच आले.
मग आता हे तुमची जवळगाव ग्रामपंचायत तुमच्या सोबत आहे?
आम ठराव ग्रामपंचायतीनं आमच्या बाजूनं ठराव दिलेला आहे.
मग अगोदर दिलेला चुकीचा ठराव?
ग्रामपंचायतीने ह्याच्या आधी ठराव दिला होता, आम्हाला दिलेला आहे ठराव ती.